तुम्ही सगळे भाविक एवढं उत्स्फूर्तपणाने, एवढं आत्मीयतेने, एवढं मायेने आज महाराजांच्या चरणी आला, आम्हालाही वेगळा आनंद झाला. ऐकून होतं की विलास महाराज महाराजांच्या सानिध्यात लहानपणापासून असताना त्यागाची भूमिका, कष्टाची भूमिका, ज्ञान शिकण्याची भूमिका, योग शिकण्याची भूमिका आणि अध्यात्माची गोडी लागणारा जीव अशा विलास महाराज त्यांच्या अवतीभोवती तुम्ही सगळे जीव इतक्या आनंदानं जे आज महाराजांच्या चरणी आलात, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. कारण अशा तऱ्हेचा आनंद आम्ही वर्षानुवर्ष वाट पाहत होतो की गुरुच्या चरणी श्रद्धेने यावं, तळमळतेने यावं, एक आगळ्या वेगळ्या भक्ती आणि श्रद्धेचा अपेक्षेने यावं, अशा तुमच्या सगळ्या जीवामध्ये आज आम्हाला दिसून आलं. हे बघितल्यानंतर तुम्ही बघतायत की महाराजांच्या समाधीच्या पुढ्यात जे रास उभी राहिले, महाराजांनी समाधी घेतल्यापासून आज एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदा अशी रास उभी राहिली. ही भक्तीच्या ओघाची रास आहे, ही गुरुच्या आनंदाची रास आहे आणि तुमच्या ह्या गुरुबद्दल स्पर्श करण्याची रास आहे. परवा बरेच दिवसांनी विलास महाराज पुन्हा आमच्या बरोबर बसले होते आणि जुन्या सगळ्या गोष्टींची आठवण, सैतवड्याच्या रानात कसं कष्टाने दिवस काढले, चोवीस तास नामस्मरण कसं केलं, गायीची सेवा कशी करतायत, स्वतः अन्न शिजवून दुसऱ्यांना, भक्तांना, भाविकांना, सेवेकरांना कसं खायला घालतायत, अशा अनेक कष्टाच्या बाजूने मला वाटतंय अशा क्षण जीवनात उभं राहतं. महाराज म्हणायचे की साधू सुद्धा घडायला समाज लागतो, साधू सुद्धा घडायला भक्त लागतो आणि अशा विलास महाराजांच्या अवतीभोवती अशा तन्मलतेचे तळमळने तळमळीने भक्ती करणारी आणि त्यांच्यावर विश्वास ठेवणारी, श्रद्धा ठेवणारी, त्यांच्या माध्यमातून गगनगिरी महाराजकडे पोचणारी बघून महाराज म्हणायचे की जशा तुम्ही त्यांच्या अवतीभोवती श्रद्धेने राहणार, भक्तीने राहणार, द्वेष टाळणार, तिरस्कार टाळणार, मायेने जगणार, त्यांनाही माया देणार आणि मधी हेवेदावीचा विषय कुठं ठेवणार नाही. अशा तऱ्हेने तुम्ही भाविक जर त्यांच्या अवतीभोवती जर राहिलात तर त्यांनाही एक उत्तम साधूची गतीला पोचायला वेळ लागणार नाही. गगनगिरी महाराज म्हणायचे, मी द्यायला बसलोय पण तुम्हाला घेता येत नाही. आणि आमच्या जीवनात गेली चाळीस पंचेचाळीस वर्षात अनेक साधू आले आणि गेले, पण विलास महाराज सारख्या स्तुती करण्यापेक्षा आम्ही सांगू की अशी कमी साधू राहिले किंवा महाराजांचे शिष्य राहिले ज्यांना गगनगिरी महाराजांच्या चरणी तत्वाने किंवा त्यांच्या सीख जे होती त्या सीखने जगण्याच्या काही शिकले. हे अतिशय महत्वाचा भाग आहे, कारण गुरुची भक्ती कशावर अवलंबून असते. आम्ही प्रत्येकाला सांगतो की तुम्ही जर गुरुची भक्ती करत असला, गुरुवर गुरुकडनं आशीर्वादाची अपेक्षा करत असला तर गुरुचे तत्वाने शिकायला जगायला शिका. महाराज कसे जगत होते, त्यागाने जगत होते, श्रद्धेने जगत होते. त्यांना आम्ही म्हणायचं की महाराज तुम्ही पाण्यात एवढे तास काय करता? तर सामान्य आपल्या विचाराच्या पलीकडे महाराज म्हणायचं की मी माझा गुरुचा जप करतो. मग महाराज तास दोन तास गुरुचा जप केलं, त्याच्या पलीकडे तुम्ही काय करता? नाही, मग ते काय होतं, गुरुचा जप करता करता एका ग्लानीत निघून जातं. मग त्याच्या पलीकडे ग्लानीत म्हणजे किती, तीन चार तास पाच तास महाराज त्या ग्लानीत राहायच्या पाण्यात. तरी महाराजांना असं वाटायचं नाही की मी त्या पाण्यातनं आता माझ्या तपाच्या अवस्थेतनं बाहेर येईन. अशा तल्लीन त्यांच्या या तपाच्या अवस्थेत निसर्गात विलीन, या पाण्यात विलीन, परमेश्वरात विलीन असे गगनगिरी महाराज योगी अवस्थेत असताना, योगी क्रिया करत असताना स्वतःही परमेश्वर होऊन गेले. त्या परमेश्वर विभूतीला आम्ही अनेक बाजूने अंदाज काढायचा प्रयत्न केला की महाराज खरोखर आपला चमत्कारिक साधू आहे का? महाराज पटकन आपण मागणी केली किंवा अपेक्षा केली की आपला लगेच आमच्या इच्छा पुरे करतील का? नाही. महाराज म्हणायचे की हळूहळू तुमच्या जीवनात, तुमच्या गुरुच्या भोवती, गुरुच्या संसारात अधिक भक्ती करा, नामस्मरण करा. जे विलास महाराज तुम्हाला तंतोतंत सतत तुम्हाला सांगतायत, आठवण काढतायत की नामस्मरणाने जगायला शिका.
आणि फार महत्वाची बाजू आहे. नामस्मरणात नामस्मरणाने तर जगलं पाहिजे, पण त्याचबरोबर आपली नम्रतेची बाजू शिकली पाहिजे. आपण ज्या भागातले कराड, सातारा, सांगली, इचलकरंजी हे राठ प्रदेश आहे, भाकरी खाणारा प्रदेश आहे, तिखट खाणारा प्रदेश आहे आणि अनेक व्यसनाधीन होणारी मंडळी आहेत. पण व्यसनाधीन मंडळी सुद्धा महाराजांच्या सानिध्यात ज्यावेळी आले, महाराजांनी कोणाला कधी सांगितलं नाही की हे तुमच्या तंबाखूचा व्यसन सोडा, हे तुम्ही आपला तामसिक आहार घेताय हे सोडा. महाराज नेहमी म्हणायचे की तुमच्या जीवनात तुमच्या संसाराला सुख देणाऱ्या गोष्टी तुम्ही करायला शिका. म्हणजे नवऱ्याने बायकोला आणि बायकोने नवऱ्याला. महिलेची जबाबदारी की घराचा स्थान एक मंदिरासारखं करावं. त्याला प्रत्येक लहान बाळापासून स्वतःच्या मालकापर्यंत त्याला आनंद वाटलं पाहिजे ज्यावेळी ते घराच्या उंबरठ्यात आत येतं. आणि पुरुषांची जबाबदारी काय आहे की निर्व्यसनी राहून आपुलकीने कष्टाची जाणीव न दाखवता आपल्या कुटुंबाची सेवा करावी, महिलाची सेवा करावी, मंडळीची सेवा करावी, पोराबाळांची सेवा करावी. असे पूर्वीची लोक म्हणतात की घरा घराची महिला जर खुशीत राहिलं, आनंदात राहिलं तर घरात लक्ष्मी येत असते. आपल्याला काय वाटतं की आपण कष्ट करणार, जुगाड करणार, दोन पैसे कमवणार, जास्ती शेती करणार तर आपल्याला यश येईल. पण त्याचबरोबर ज्या घरातली महिला जी आहे, जे घरातली सरस्वती आहे, घरातली लक्ष्मी आहे, त्यांनाही आनंद ठेवणं आपलं कर्तव्य आहे. तर अशाच बरोबर महाराज म्हणायचे, संसाराला सुख जर तुम्हाला लागायचं असेल तर निर्व्यसनी व्हायला शिका. रातोरात होत नाही. आणि महाराजही हे सगळं अनुभव देताना लगेच चमत्कार करायचे नाही. आमच्या जीवनात ज्यावेळी महाराज महाराजांनी परिवर्तन घडवलं, आचाराने घडवलं, विचाराने घडवलं, कृतीने घडवलं, हे परिवर्तन त्याने अनुभव देऊन देऊन हळूहळू हळूहळू दगडाला जसं आपण आपला दगडावर थर बसलेला असतो ना, तर त्याच्यात आपला मातीचा थर, कडक दुसरा काय थर, उन्हाचा थर असं बसलेला असतो, ते हळू घासून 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 महाराजांनी आपल्याला शिकवलं की बाबा रे, जीवनात जर तुम्ही असं जर जगायला शिकलात तर तुमचा जीवन सुखमय जाईल. कसं सुखमय जाईल. कधी महाराजांनी उभा आयुष्य चूक काढली नाही, कधी वाईट बोलले नाही, कधी कोणाबद्दल बोलले नाही, कोणाच्या मागोरी बोलले नाही.
ही फार महत्वाची बाजू आहे की वर्षानुवर्ष वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष जसं आपण एका संसारात आपल्या मुलाबाळांना मोठं करताना तीस वर्ष, पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष आपल्या आई वडिलांबरोबर सुद्धा संसार करतो. सोपं आहे का की आपलं पटकन आपल्या मुलाला एखादा व्यवस्थित शिकवण्यासाठी दोन फवाडीच मारणार, बायकोला एखादी शिवी घालणार, बायकोनं नवऱ्याला टवकारून बघणार. ही संसाराच्या घडीमोडी जी आहे, महाराज म्हणायचे राग येऊच देऊ नका. तुम्ही जर मा-, माझी लेकरं आहात, माझे भक्त आहात, ज्यावेळी तुम्हाला राग येत असेल, ज्यावेळी तुम्हाला संतुलन तुमच्या मन विक्षिप्त होत असेल, तर शांत कुठंतरी घराच्या एका कोपऱ्यात जाऊन बसा आणि माझं स्मरण करा. महाराज काय म्हणायचं? आधी महाराज म्हणायचं देवाचं स्मरण करा, पण स्वतःला ते देव म्हणायचंच नाही. पण माणसं म्हणायचे मग महाराज आम्ही देवाचं स्मरण करतो, काय होत नाही. म्हणजे आपली माणसं फार चिकित्सक आणि आपला हुशार, महाराजांना लगेच चुका काढायला मोकळे. मग महाराज म्हणायचे ठीक आहे, पण मी बसलोय ना तुमच्यासाठी, माझ्या स्मरण करा. म्हणजे किती मोठी शक्ती असणार की परमेश्वराचा पाठोपाठ गुरुची शक्ती जी तुमच्या मनाच्या उर्मी, मनाच्या अशांतपणा, मनाच्या विक्षिप्तपणाला शांत करू शकते. किती महान शक्ती असेल. एवढ्या सगळ्या आमच्या जीवनात महाराज प्रत्येकाला हमी देत होते की मी बसलोय, आणि ती हमी बारकी नव्हती. वर्षानुवर्ष प्रत्येक कुटुंबाला जे प्रत्येक एकदम अनेक संकटात किंवा प्रसंगात जायचे की महाराज म्हणायचे काळजी करू नका, मी बसलोय. म्हणजे ही आपल्या ह्या जन्मात, त्या जीवनात फार मोठी ठेव होती की गगनगिरी महाराज आपल्या जीवनात आहे. त्या पूर्ण आपल्या जीवनाच्या संसाराचा, अडचणीचा, प्रसंगाचा भार आपण सहजच गुरुच्या चरणी टाकतो. महाराजांच्या चरणी पाया पडताना महाराज होते त्यावेळी, आणि आत्ताही काही मंडळी तुमच्या काही प्रश्न होत असणार किंवा तिथं लाईनीत येता येता आम्ही पूर्वी तसंच करायचं की महाराजकडे जाता जाता आपलं दर्शन घ्यायला जाताना जे आमच्या डोक्यातले प्रश्न होतं ते सगळे आम्ही एकवटायचा प्रयत्न करायचो की आणि आता महाराजांकडे जायचं आणि एक एक प्रश्न आपला सोडवायचं. म्हणजे या आमची भूमिका. पण गंमत अशी असायची की महाराजांकडे पोचता पोचता ते सगळं मन शून्य होतं व्हायचं, विचार शून्य व्हायचं. म्हणजे किती महान शक्ती असणार. महाराजांनी न कळत त्यावेळी आपल्याला शिकवलं, आपण लहान होतो, कळत नव्हतं की गुरुच्या ठिकाणी तुम्हाला काय मागायची गरज लागत नाही. गुरु हे आईचं ठिकाण आहे आणि गुरुला कळतं की माझ्या लेकराला काय पाहिजे, पण सगळ्या लेकरांना गुरु सारखं देऊ शकत नाही.
आपले पूर्व प्रारब्ध आहेत, आपले पूर्व कर्म आहेत आणि आपल्या पूर्वीच्या जीवनाच्या अनेक गोष्टी आहेत, आपले पूर्वज आहेत ज्याला कारणीभूत आहेत, ज्या आपण आज ज्या कर्माने जगतोय त्या गुरु काय करतोय? गुरु सगळ्या गोष्टी जर पुसून टाकू शकत नाही. महाराज म्हणायचे की माझा कर्तव्य तुमचा हात धरायचा आहे. हळूहळू या वाहत्या नदीतनं तुम्हाला मी हात धरून हळूहळू पड्याल नेऊ शकतो, पण नदीचा प्रवाहच बंद करणार, तुमचा हात सोडून देणार असं मी करणार नाही. कळत नकळत महाराज म्हणायचं, परमेश्वराचा जे नियम आहे, परमेश्वराने जे आपलं तुम्हाला बही खातं मागच्या कर्माप्रमाणे जोडलेलं आहे, त्या परमेश्वराच्या नियमाविरुद्ध आपण हस्तक्षेप करणार नाही. पण गुरु हे आईसारखा असतो, ते आपल्या तुमच्या सगळ्या बाबी त्यांना कळतं, समजतं. म्हणून तुम्ही आपला नाही काय बोललं तरी आपलं नतमस्तक झालं, श्रद्धेने स्मरण केलं. सगळ्यांना रोज उठून काय एवढं लांब खोपोलीला येत नाही. तुमच्या गावाकडे असू द्या, तुमच्या गावाच्या देवस्थानकडे असू द्या, महाराज तिथे आहे त्याने स्थान मांडले तिथे असू द्या, तिथं जरी तुम्ही स्मरण केलं तरी महाराजांची शक्ती स्पंदनाच्या रूपात तिथे पोहोचल्याशिवाय राहत नाही. हे करत असताना महाराज म्हणायचं, जर सुखी जीवन जगायचं असेल तर अपेक्षा कोणाकडनं करू नका. अपेक्षा जर तुम्ही केलात, तुमच्या मुलांकडनं केलं, तुमच्या बायकोकडनं केलं, तुमच्या नवऱ्याकडनं केलं की अपेक्षेने तुम्हाला दुःख झाल्याशिवाय राहत नाही. तुमच्या नातेवाईकाकडनं केलं, तुमच्या मित्राकडे केलं, तुमच्या आपला शेजारीकडनं केलं, बांधवाट्याच्या आपला शेतकऱ्याकडे केलं की तुम्हाला तिथं जर तुमच्या मनासारखं ते वागलं नाही, तुमच्या अपेक्षेप्रमाणे ते जर जगलं नाही तर तुम्हाला दुःख होईल. तर का नाही तुम्ही असं जगायचा प्रयत्न करता की अपेक्षा ठेवूच नका. तुमचा कर्तव्य तुम्ही आपला करत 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 जीवनाचा प्रवास करा आणि बाकी गुरुचरणी अर्पण की बाबा ही महाराजांचं स्मरण करून मी त्या व्यक्तीसाठी, त्या भक्तासाठी, त्या जीवासाठी चांगला विचार केलं, त्याने माझ्यासाठी परत केलं काय, त्याने माझी स्तुती केली काय आणि त्याने मला आभार मानलं काय, त्याची अपेक्षा करू नका. ह्या वृत्तीने जर तुम्ही जगला तर बऱ्याचशा गोष्टी तुमच्या जीवनातनं सुखमय पद्धतीने जाईल. बरं, तुमच्या मन जर शांत राहिलं, तुम्ही अपेक्षा केली नाही, तुम्ही जर आनंदात राहिलं तर तुमचं आरोग्य चांगलं राहील. आणि तुमचं आरोग्य राखण्यासाठी तुमच्या मस्तिष्क आणि स्वच्छ, निर्मल आणि आनंदी पाहिजे.
थोडाही तुमचं मन विक्षिप्त झालं, विचाराने विक्षिप्त झालं तर तिथं आरोग्य बिघडल्याशिवाय राहत नाही. पण मला एक चांगली गोष्टी वाटली, आपलं विलास महाराज त्यांच्याकडे गेले ते म्हणतात की बाबा आपला एक माळ घ्या आणि जप करून मोकळं व्हा. महाराजांचा तरी जप करा, शंकराचा जप करा, कोणाचाही जप करा, मग जप करा आणि मोकळं व्हा. का? की तुमचं मन जे आहे तुमचं जर स्वच्छ झालं, शुद्ध झालं, शांत झालं तर आपोआप तुमचं आरोग्य चांगलं राहील. तुमचं आरोग्य चांगलं राहिलं तर तुमचे विचार चांगले राहतील. तुमचा विचार चांगले राहिलं तर तुम्ही चांगल्या प्रगतीकडे चांगल्या पावलाने जाऊ शकता. आणि चांगल्या प्रगतीने जर तुम्ही पावलाने जाऊ शकलात तर तुमच्या संसाराला तुम्हाला सुख देता येईल. शेवटी महाराजांना आम्ही आपला महाराज आपला काही वर्षापूर्वी म्हणायचे की बाबा रे, जिथे कष्ट करताना आपलं शेत असू द्या, आपली नोकरी असू द्या, आपला व्यवसाय असू द्या, जिथं कष्ट करताना तिथं समाधान असतो. म्हणजे तुम्ही आपला महिला जे आहे ते घरी आपला स्वयंपाक चांगलं करणार, चांगले पाहुणे आले त्यांना खाऊपिऊ घालणार, नातेवाईक आले त्यांना खाऊपिऊ घालणार, स्वतःच्या मुलं बाळांना त्यांना टिफिन चांगलं बांधून देणार, याच्यात एक जे समाधान आहे महाराज म्हणायचे ते परमेश्वर तिथंच आहे. पुरुषाने आपला पुरुषार्थाने जगले, शेतात पीक चांगलं काढलं, कष्ट चांगलं केलं, दोन पैसे.